Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिंडोरी तालुक्यातील चाचडगाव जनता सेवा मंडळ नाशिक संचलित श्री छत्रपती शिवाजी विद्यार्थी वसतिगृह चाचडगाव चे माजी उपसरपंच व विद्यालयाचे माजी विद्यार्थी देवदास पगारे यांचे वडील कैलासवासी नंदू तुकाराम पगारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ व कल्याण येथील PI व विद्यालयाचे माजी विद्यार्थी दिनकर पगारे यांच्या मातोश्री हिराबाई कचरू पगारे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ 43 इंच स्मार्ट LCD व डिश TV संपूर्ण सेट भेट दिला आहे. यावेळी संस्थेचे अध्यक्ष मानेसाहेब शैलेश माने, सुनंदा माने, विनायक ऐरे, कैलास पवार, विद्यालयाचे प्राचार्य गोकुळ दंडगव्हाळ, वसतिगृह विभागाचे सूर्यवंशी भाऊसाहेब, ज्ञानेश्वर सानप, राहुल लहामगे यांनी पगारे परिवाराचे आभार मानले आहेत. यावेळी देविदास पगारे, हरिभक्त परायण सोमनाथ लांडे, संपत पेलमहाले, दिनेश देवरे, वसतिगृह अधीक्षक भांगरे व वाडरे आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी दिनेश देवरे, चाचडगाव, दिंडोरी.
आमच्या जनता सेवा मंडळ नाशिक संचलित माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय चाचडगाव, तालुका दिंडोरी येथील विद्यालयामध्ये जवळपास 545 विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. चाचडगाव येथील माजी सरपंच, त्याचबरोबर आमच्या विद्यालयातील माजी विद्यार्थी सन्माननीय श्री देवीदास भाऊ पगारे, त्याचबरोबर मुंबई येथे पोलीस निरीक्षक म्हणून कार्यरत असलेले व आमच्या विद्यालयातील माजी विद्यार्थी श्री दिनकर भाऊ पगारे यांनी आमच्या वसतिगृहातील विद्यार्थ्यांसाठी एक अतिशय उत्तम असा मोठा TV संच या ठिकाणी भेट दिलेला आहे. सदर TV संच भेट दिल्याने आमच्या विद्यार्थ्यांना अभ्यासासाठी निश्चितपणे फायदा होईल. त्याबद्दल त्यांचे मी आमच्या विद्यालयाच्या वतीने, त्याचबरोबर आमच्या संस्थेच्या वतीने आभार व्यक्त करतो. आमच्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय माने साहेब, त्याचबरोबर उपाध्यक्ष आदरणीय शैलेश आबा माने साहेब यांनी पगारे परिवार यांचे या ठिकाणी आभार मानलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.